राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धेसाठी वेदांत गावडे याची निवड. येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना संचलित दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाचा मल्लखांब खेळाडू वेदांत अनिल गावडे याची लातूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या निवडीबद्दल वेदांत याचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोल्हापूर विभागीय शासकीय मल्लखांब स्पर्धा सांगली जिल्ह्यातील मिरज येथे झाली. या स्पर्धेत वेदांत गावडे यांनी उल्लेखनीय यश मिळवले. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धेसाठी त्याची निवड करण्यात आली आहे. वेदांत गावडे या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील, कार्यकारी संचालक व दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाचे अध्यक्ष एम व्ही पाटील, सचिव निलेश पाटील यांच्यासह पदाधिकारी, सदस्य, प्रशिक्षक संजय देबाजे, वडील अनिल गावडे यांचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.